नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग पाचवा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक चौदा वाहतूक याविषयी माहिती बघणार आहोत. करून पहा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावर असणारे तुमच्या मित्राचे, मैत्रिणीचे घर, बगीचा, दुकान वा शाळा असे कोणतेही एक ठिकाण निवडा. निवडलेल्या ठिकाणापर्यंत पहिल्या दिवशी पायी, दुसऱ्या दिवशी सायकलने तर तिसऱ्या दिवशी स्वयंचलित वाहनाने जा. हे करताना तुमचे दप्तर सोबत ठेवा व प्रवासासाठी मार्ग एकच निवडा. आता खालील मुद्द्यांच्या आधारे वहीत नोंद करा. तिन्ही दिवशी प्रवासात लागलेला वेळ. तुम्हाला तीनही दिवशी प्रवासाला एकूण वेळ किती लागला? कोणत्या प्रवासात सर्वात जास्त व कोणत्या प्रवासात सर्वात कमी वेळ लागला? तर निश्चितच तुम्हाला सर्वात जास्त वेळ पायी जाताना लागला असेल आणि सर्वात कमी वेळ स्वयंचलित वाहनाने जेव्हा तुम्ही गेल्या तेव्हा लागला असेल. कोणत्या प्रवासात तुम्हाला स्वतः साहित्य वाहून न्यावे लागले? निश्चितच तुम्हाला पायी जाताना स्वतःचे साहित्य वाहून न्यावे लागले. कोणता प्रवास आरामदायी वाटला? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्वयंचलित वाहनाने जाताना तो प्रवास आनंददायी वाटला असेल. कोणत्या प्रवासास इंधनाचा वापर करावा लागला? तर या तीन प्रवासात तुम्हाला स्वयंचलित वाहनाने जाताना इंधनाचा वापर करावा लागला. वाहतुकीचे फायदे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या गतिमान युगात प्रवास व साहित्याची ने आण करण्यासाठी आपल्याला विविध वाहतुकीच्या साधनांवर अवलंबून राहावे लागते. वाहतुकीचे अनेक फायदे आहेत. कामे जलद गतीने होतात, वेळ व श्रमांची बचत होते, व्यापारवाढीस चालना मिळते. जगातील विविध प्रदेश वाहतुकीच्या सोयींमुळे आज एकमेकाशी जोडले गेले आहेत, म्हणजे प्रदेशांची जवळीक निर्माण झालेली आहे. जागतिक स्तरावर देखील वस्तूंची वाहतूक सहज व सोपी झालेली आहे आणि यामुळे माणसाच्या जीवनमानात खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली आहे. पर्यटन, आरोग्य व शिक्षण इत्यादी सुविधा गतिमान झालेल्या आहेत. विविध प्रकारच्या वाहतुकीमुळे, सोयीमुळे आज जग जवळ आलेले आहे. सांगा पाहू. विद्यार्थी मित्रांनो, इथे दोन चित्रे दिलेली आहेत. सर्वप्रथम आपण पहिल्या चित्राचे निरीक्षण करूया. या चित्रातील मुले कुठे थांबलेली आहेत? इथे बघा, चित्रातील मुले रस्त्याच्या मधातच जो डिवायडर असतो त्याच्यावर थांबलेली आहेत.
तिथे ती कशासाठी थांबली आहेत? बहुतेक मुलांना रोड क्रॉस करायचा असेल म्हणून ती थांबलेली आहेत. चित्रातील मुले काय करत आहेत? चित्रातील मुले डिव्हायडरवर थांबलेली आहेत आणि ते वाहनांमुळे निर्माण होणारे ध्वनी आणि प्रदूषण यामुळे ते त्रासलेली आहेत. त्यांना कशामुळे त्रास होत असावा? आपण आधीच बघितलं, वाहनांच्या ध्वनी प्रदूषणामुळे आणि त्यांच्या वायू प्रदूषणामुळे. रस्त्याच्या कडेला व रस्त्याच्या दूरवर असलेल्या वनस्पतीमधील फरक पुढील मुद्द्यांच्या आधारे नोंदवा. आता बघा, दुसरा चित्र आपण बघूया. रस्त्याच्या कडेला म्हणजे लागून आणि रस्त्याच्या दूरवर जी झाडे आहेत किंवा वनस्पती आहेत यामधील फरक आपण खालील मुद्द्यांच्या सहाय्याने मांडूया. पानांचा तजेलदारपणा, तर रस्त्याच्या कडेला असणाऱ्या पानांचा तजेलदारपणा कमी व दूर असणाऱ्या पानांचा तजेलदारपणा जास्त दिसेल. पानांचा रंग, कडेला असणाऱ्या पाने ही पिवळी झालेली असतील किंवा करड्या रंगाची झालेली असतील, तर दूर असलेल्या वनस्पतीची पाने हे हिरवी कच्चे असतील. वनस्पतींचे स्वरूप, आता बघा, हे वनस्पती तुम्हाला यांचे स्वरूप दिसतो, यांचा पण स्वरूप दिसतो, खूप फरक आहे. हवेच्या प्रदूषणामुळे प्राणी व वनस्पती यावर पुढील परिणाम होतात. श्वासनलिका, डोळे व फुफ्फुसांचे विकार होतात. उदाहरणार्थ डोळे जळजळणे. दुसरं, झाडांची पाने करपतात व गळतात, कोंब जळतात, झाडांची वाढ व विकास खुंटते. तिसरं, वन प्रदेशातून वाहनांची वर्दळ वाढल्यास तेथील प्राणी व वनस्पती यांच्या अधिवासास बाधा पोहोचते. या प्रदेशातील वन्य जीव स्थलांतरित होऊ लागतात. मानसिक विकार, वाहनांच्या सततच्या आवाजामुळे मोठ्या प्रमाणावर गोंगाट होतो, त्यामुळे अस्वस्थता, चिडचिड होणे, डोके दुखणे, लक्ष न लागणे, मनोविकार इत्यादी परिणाम होत असतात. सांगा पाहू, पायी जाणे, सायकलवरून जाणे, खाजगी वाहनाने जाणे, सार्वजनिक वाहनाने जाणे हे तुमच्याकडे पर्याय आहेत. आता या पर्यायामधून खालील संदर्भात, खालील परिस्थितीत तुम्ही कोणता पर्याय निवडाल ते बघूया. पहिला पर्याय आहे घराजवळच्या मित्राकडे अभ्यासाला जाण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, तुमचे वैयक्तिक उत्तर आहेत, यातून तुम्हाला निवडायचे आहे. तर पहिल्यासाठी मी पहिला पर्याय म्हणजे पायी जाणे हा सजेस्ट करणार. एक किलोमीटर अंतरावरील शाळेत जाण्यासाठी शक्य असेल तर पायी जा किंवा सायकलने जायचं. शहरातले मुलं खाजगी वाहनाने जातात. परगावी विज्ञान प्रदर्शनात साहित्य घेऊन जाण्यासाठी, आता साहित्य घेऊन जाण्यासाठी तर साहित्य जास्त असेल तर तुम्हाला यावेळेस खाजगी वाहनाची निवड करावी लागेल. आणि शेजारच्या गावात लग्नाला जाण्यासाठी जर सुविधा असेल तर तुम्हाला सार्वजनिक वाहनांचा वापर करणे योग्य ठरेल किंवा सुविधा नसेल तर मग खाजगी वाहनाचा वापर करावे लागेल. प्रदूषण कमी करण्याचे उपाय. कमी प्रदूषण करणाऱ्या इंधनाचा वापर करावा लागेल. वेळच्या वेळी वाहनांची देखभाल व दुरुस्ती करणे, शक्यतो सार्वजनिक वाहनांचा वापर करणे, वृक्ष लागवड करणे.
आणि प्रदूषणकारी इंधनाचा वापर टाळणे अशा प्रकारचे उपाय आपण केले तर प्रदूषण कमी करू शकतो. माहीत आहे का तुम्हाला? आजच्या आधुनिक युगात आपण इंधनावर चालणारी वाहने, जहाजे व विमाने वापरत आहोत. यापूर्वी वापरात असलेली जहाजे अशा प्रकारच्या यंत्रावर चालत नसत. ही जहाजे वाऱ्याच्या वेगाचा वापर करून चालवली जात असत. त्यांना सिडाचे गलबत किंवा जहाज म्हणत. त्या काळात या जहाजांचा वापर करून माणूस जगभर फिरला. विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे सायकल वापराचे विविध फायदे बघूया. सायकल चालवल्यामुळे शारीरिक व्यायाम होतो, थोड्या प्रमाणात सामान वाहून नेता येते, प्रदूषणही होत नाही, स्वावलंबी असतो आपण, वेळेची बचत होते, छोट्या जागेत ठेवता येते, पैशाची पण बचत होते, वाहनांची गर्दी कमी होते. म्हणून शक्य असेल तेवढ्या जास्त प्रमाणात आपण दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी सायकलचा नियमित वापर करावा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.